दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील रस्त्यांवरील खड्डे, अस्वच्छता आणि वाढत्या पाणी टंचाईसारख्या मूलभूत प्रश्नांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आज Nashik महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन छेडलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाच्या निष्क्रियतेवर यावेळी सडकून टीका केली. शहरात गेल्या काही आठवड्यापासून रस्त्यांवरील खड्ड्यांनी वाहनचालकांचा जीव टांगणीला लागलाय. पावसात खड्डे अधिक धोकादायक बनले असून अनेक अपघात घडलेत. तसेच काही भागांमध्ये नियमित पाणी पुरवठा न झाल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत.
माननीय राजसाहेबांच्या आदेशान्वये या Nashik नगरीमध्ये आपण बघताय सगळे प्रत्येक चौका चौकामध्ये नागरिक खड्ड्यांनी त्रस्त झालेले आहेत. सगळे नागरिक आंदोलनं करतायत, सर्व पक्षीय लोक आंदोलने करतायत, तरीही आयुक्त मॅडम लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही. पुरेसं पाणी नाही प्यायला. Nashik जिल्ह्यात 25-30 धरणं आहे, सगळे धरणं तुडुंब भरले तरी प्यायला पाणी नाही, वेळेवर पाणी नाही. आज या महिला अंडे घेऊन आलेल्या आहेत या ठिकाणी. त्याचनंतर आपल्या Nashik शहरातील जनता कर भरते, डेव्हलपमेंट चार्ज भरते, स्ट्रीट लाईट दिली जात नाही, उद्यानं दिले रिपेअर केले जात नाही, रस्ते दिले जात नाही. या सगळ्या गोष्टींपासून Nashik शहर आज वंचित आहे. आणि आपण बघतोय आज सिंहस्थ एक वर्षावर आलंय, नद्या प्रदूषण मुक्त करायच्या आणि त्या सुद्धा केल्या जात नाही. आज आम्ही चारच मुद्दे घेऊन आलेलो आहोत. आयुक्त मॅडमला आम्ही स्वतः 3 ते 4 वेळा निवेदन दिले, तिथे आंदोलन पण केलं, परंतु आयुक्त मॅडम कोणत्या परिस्थितीत ऐकायला तयार नाही, प्रशासन ऐकायला तयार नाही. मात्र या ठिकाणी महायुतीचे लोक नारे देत आहेत, 100 लोक, 100 प्लस, 110 प्लस, दररोज गुंडांना घेतलं जातं, गुन्हेगारांना घेतलं जातं, दहशतवाद्यांना पक्षात घेतलं जातं. अहो महायुतीच्या नेत्यांनो, 4-4 मंत्री या शहर जिल्ह्याला, एक तरी मंत्री कधी बोलला का का खड्ड्यामुक्त शहर व्हावं, जनतेला पाणी मिळावं? अरे तुम्हाला फक्त मलाई खायची, सिंहस्थाची खाणार आहे तुम्ही, ती तुम्हालाच मिळणार आहे, तुम्हीच सत्तेवर आहे. अरे अगोदर लोकांना सुविधा द्या, लोकांना पाणी द्या प्यायला, खड्डे बुजवा, रस्ते तयार करा, नद्या प्रदूषण मुक्त करा. मलाई तुम्हीच खाणार आहे, दुसरं कोण आहे मलाई खायला? तुमचाच वाटा येतो सगळा. आता टेंडर तर तुम्हीच घेऊन राहिले.
या सर्व समस्यांवर तात्काळ उपाययोजना करण्यात याव्या, अशी जोरदार मागणी मनसेच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. मनसेच्या आंदोलनामुळे काही काळासाठी महापालिकेसमोरची वाहतूक विस्कळीत झाली होती. मनसे पदाधिकाऱ्यांनी इशारा दिलाय, जर प्रशासनानं यावर तात्काळ कारवाई केली नाही तर अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनानं गांभीर्यानं पावलं उचलावी, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी सर्व वरिष्ठ पदाधिकारी आणि आजी माजी पदाधिकारी, मनसैनिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.